Shri Shankar Prasanna हरिभक्तपरायण संत कवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तेरा. श्री गणेशाय नमः. हे संत वरदा श्रीधरा, हे द्वयेच्या सागरा, हे गोप गोपी प्रियकरा, तपाल निळा पावहरी, तुझे ईशत्व पाहण्याकरिता जेव्हा झाला विधाता, गाई वासरे चोरिता यमुना तटी गोकुळात, तेव्हा तो निजली करुण गाई वासरे होऊन ब्रह्मदेवा कारण आपले ईशत्व दाविले. दृष्ट ईशा कलियाला यमुने माझी तुडवून भला, रमणक द्वीपा धाडीला गोपनिर्भय करण्यास, तेवी माझ्या दुर्दैवा तुडवूनिया वासुदेवा, दासगणू हा करावा निर्भय सर्व बाजूंनी. मी अजान भक्त तुझ्या हरी, परिदेवा कृपा करी, मी आहे अनधिकारी योग्य न तुझ्या कृपेस. ऐसे जरी आहे सत्य परी नको पाहू संत, माझी चित्ता वार त्वरिस आपल्या कृपा कटाक्षे. आता श्रोते सावधान, बंकट हरी लक्ष्मण विठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी जमवावया. भाविकांनी वर्गणी दिली, कुस्तितांनी कुटाळी केली, वर्गणीची का हो हे पडली जरूर तुमच्या साधुस्तव. गजानन म्हणता महासंत, जे न घडे हे ते घडवित, मग त्यांच्या मठाप्रत वर्गणी ही कशाला. कुबेर त्यांचा भंडारी, मग कशास फिरतो दारोदारी, चिठ्ठी कुबेरांच्यावरी करा म्हणजे काम झाले. ऐसे एकता भाषण जगदेव बोलला हसून, या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी, श्री गजाननासाठी नको बांधणे मठमठी, या अवघ्या अटाटी तुमचे कल्याण व्हावया. स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हा चिमटसाचा, अवघी वने हा बगीचा, पलंग ज्याचा मेदनी, अष्टसिद्धी दासी परी राबता ती ज्याच्या घरी, तो न तुमची पर्वा करी, त्यांचे वैभव निराळे. सविता सूर्यनारायण त्यासी दीप कोठून, प्रकाश देऊ शकेल जाण, प्रतिकार करण्या तमाचा. तो मुळीच प्रकाशमयी, त्याला दीपाचे काज नाही, अलकारा तो कोठून होई, स्वारोभम भूषविता. इच्छा हिक वैभवाची असते मानवा प्रतिसाची, ती आहे होवयाची पूर्ण या पुण्यकृत्याने. रोग बरा करण्याभली औषधांची योजना केली, प्राणासाठी नसे झाली ती हे ध्यानी धरा हो. रोग भय शरीरास नाही मुळीच प्राया प्राणास, जन्ममरणही त्यास नाही मुळी राहिले. तैसी तुमची सुपन्नता रक्षण व्हावे समर्था, पुण्यरूप औषधी आता मिळणे भाग आहे की. संपन्नता हे शरीर, रोग त्यांचे अनाचार, त्यांचा नाश होणार या पुण्यरूप औषधाने. म्हणून पुण्यसंचय करा, कृतर्कणा चित्ती धरा, पुण्यमेदिनी माझी पेरा करा आपल्या संपत्तीचा. बीज पेरित्या खडकावर ते वाया जाते साचार, त्यास कधी ना येणार मोड हे ध्यानी धरावे. अनाचार दुर्वासना हे कडक असती जाना, तेथे टाकल्यावरी दाना ते किडे पाखरे भक्षिती.
संत सेवे समान कोणते नाही पुण्यान. स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संतांचे. संत कार्यास काही देता अगणित होते सर्वता. एक दाना टाकीता मेदिनी माझी कणीस होते. त्या कणसास दाणे येती एकाचेच बहुत होती. तीच पुण्याची आहे स्थिती हे बुध हो विसरू नका. ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरंतर. खरे तत्व असल्यावर कुंठित गती तर्काची. नेता असल्या वजनदार वर्गणी ती जमे फार. शुल्लकाच्या ने होणार कार्य कधी वर्गणीचे. असो मिळाल्या जागेवरी कोट बांधिला सत्वरी. झटू लागले गावकरी मग वान कशाची. बांधकाम कोटाचे चालता शेगाविसाचे. दगड चुना रेतीचे सामान गाड्या वाहती. त्यावेळी समर्थ स्वारी होती जुन्या मठावरी. त्यांनी विचारांतरी ऐशा रीती केला हो. आपण तेथे बेसलाविन काम न चाले झपाट्यानं. म्हणून कौतुक समर्थाने केले कसे ते पर्येसा. एका रेतीच्या गाडीवरी समर्थांची बसली स्वारी. तो गाडीवान झाला दुरी महार होता म्हणून. तई महाराज बदले तयास कार्य खाली उतरलास. आम्हा परमहंसास विटाळाची बाधा नसे. महार बोले त्यावरी महाराज तुमच्या शेजारी मी न बसे गाडीवरी ते आम्हा उचित नसे. मारुती रामरूप झाला परी रामा सानिध्य नाही बसला. तो उभाच पहा राहिला करजोडणी रामापुढे. बरे बापा तुझी मर्जी त्यास हरकत नाही माझी. बैलानो नीट चला आजी गाडीवाल्या मागून. बैल तैसे वागले नाही कशास बुजले. गाडीवाल्या वाचून आले नीट सांकेतिक स्थळास. समर्थ खाली उतरले मध्यभागी येऊन बैसले. तेथेच हल्ली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे. ही जागा शेगावात आहे दोन नंबरात त्रेचाळीस पंचेचाळीस सातशे सर्वे नंबराच्या. महाराज बसले ज्या ठिकाणी तीच यावी मेदिनी. मध्यभागा म्हणून हे करणे भाग पडले. त्या दोन नंबरातून जागा थोडी थोडी घेऊन साधिला तो मध्य जाण. ऐसे चतुर कारभारी. एक एकराचा हुकूम झाला. परी बांधकामाच्या वेळेला समाधी मध्यस्थ साधण्याला जागा थोडी पडली कमी. त्यासाठी म्हणून अकरा गुंठे जास्त सान जमीन ती घेऊन बांधकाम चालविले. पुढाऱ्यांच्या होते मनी वचन दिले अधिकाऱ्यांनी आणिक एक एकर तुम्हाला गुणी काम पाहून जागा देऊ. यास्तव केले धाडस अकरा गुंठे घेण्यास. परितन गेले विकोपास एका दुष्टाच्या बातमीमुळे. यामुळे पुढारी थोडे घाबरले अंतरी. त्यात तो पाटील होता हरी, तो बोलला समर्था, अकरा गुंठे जागेचा तपास करावयासाचा एक जोशी नावाचा आला असे अधिकारी. हसत हसत पाटलाला समर्थांनी शब्द दिला, जागेबद्दल जो का झाला दंड तुम्हा तो माफ होईल. त्या अधिकारी जोशाप्रती समर्थांनी दिली स्फूर्ती. चाललेल्या प्रकरणावरती शेरा त्यांनी मारिला की हा दंड झालेला विनाकारण आहे भला, दंड गजानन संस्थेला परत द्या म्हणून.
मी करून आलो चौकशी जाऊन त्या शेगावासी, या घडलेल्या प्रकारासी दंड होणे उचित नाही, म्हणून तो माप केला. ऐसा हुकुम जेव्हा आला ते हरी पाटलाला आनंद झाला विशेष. तो म्हणे समर्थांचे वाक्य ना खोटे व्हावयाचे, मजवरी किटाळ महाराचे येऊन गेले नुकतेच एक. त्यावेळी महाराजांनी भिवू नकोस म्हणून तुझ्या एकाही केसाला गुणी धक्का न त्यांचा बसलं. तेच खरे अखेर घडून आले साचार, तैसाच हाही प्रकार आज दिनी झालासे. समर्थ वाक्य खोटे झाले ऐसे कोणी न कधी ऐकले. असो शेगावाचे लागले लोकभजनी स्वामींच्या. आता नव्या जागेत आल्यावर ते काही घडले प्रकार म्हणजे समर्थांचे चमत्कार ते आता वर्णितो. मेहेकरांच्या सानिध्याला सवडद नामे ग्राम झाला, त्या गावीचा एक आला गंगा भारती गोसावी. यास होता महारोग, कुजून गेले अवघे अंग, उरली न पडल्या वाचून भेग, जागा हो दोन्ही पायाला. करपद बोटे झडून गेली, तनुप्रती चढली लाली, कानाच्या सुजल्या पाळी, कडू सुटला तनु ते. म्हणून गंगा भारती त्या महारोगात त्रासला ती. समर्थांनी ऐकून कीर्ती श्री गावासी पातला. श्रोते त्या गोसाव्या प्रत लोकाडवू लागले बहुत, तुला रक्तपित्ते आहे सत्य, तू न जावे दर्शना. महाराज दिसतील ऐशा ठाई, उभा राहून दर्शन घेई, कधी न जवळ जाई त्याचे चरण धराया. हा स्पर्शजन्य रोग फार, म्हणून वैद्य डॉक्टर सांगती याचा विचार, तू आपल्या मनी करी. परी एक दिनी गंगा भारती चुकून अवघ्या लोकाप्रती येता झाला सत्वरगती, प्रत्यक्ष दर्शन घ्यावया. डोई ठेविता पायावर, समर्थांनी चापट थोर मारली त्याच्या डोक्यावर, अति जोराने विबुध हो. म्हणून तो उभा ठेला, समर्थास निहाळू लागला. स्वामींनी त्याच्या थोबाडाला दोन्ही करे ताडिली, फडाफड मारल्या मुखात आणि वरती एक लात. काय करुणी बेडका प्रत थुंकले त्याच्या तनुवरी. तोच त्याने मानिला समर्थांचा प्रसाद भला. बेडका होता जो का पडला तयांची अंगावर, तो त्याने घेऊन करी चोळून अवघ्या शरीरी लाविता झाला मलमावरी आपल्या सर्व अंगास. तो प्रकार पाहता एक कुटाळे तेथे होता, तो गोसाव्याशी बोलता झाला पहा येणे रीती. आधीच शरीर नासले तुझे आहे बापा भले, त्यावर याने टाकले या अंगमळ बेडका ते. तो तू प्रसाद मानिला अवघ्या अंगात चोळीला, झाला ऊन साबणाला धुवून टाकी सत्वर. हे ऐसे वेडपीर विचरू लागता भूमीवर, त्याची अंधश्रद्धेचे नर साधू ऐसे मानती. त्याचा परिणाम ऐसा होता अविधी कृत्यास उत येतो, तो येता सहज जातो समाज तो रसातळा. यासी तुझेच उदाहरण, तू औषध घेण्याचे सोडून आलास किरे धावून या वेडा पेशापाशी. गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वथा, म्हणे तुम्ही तेच चुकता याचा करा विचार.
अंगमळ साधुपासी काही न राहते निश्चयशी, कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंधी ना वसे कदा. तुम्हा दिसला बेडका तो हा प्रत्यक्ष मलम देखा, कस्तुरीच्या सारखा सुवास येतो या लागी. तुम्हा संशय असल्यास पहा माझ्या अंगास, हात लावण्या खास, म्हणजे कळून येईल की त्यात थुंक्याचे नाव नाही, अवघी औषधे आहे पाही. मी तुका वेडा नाही, बेडकास मलम मानणारा, तुझा त्यासी संबंध नव्हता, म्हणून बेडका दिसला तत्वता. समर्थांची योग्यता त्वानमुळी जाणिली, त्यांचे पाहण्या प्रत्यंतर चाल जाऊ एक वार, स्नान केलेल्या जागेवर वेळ आता करू नको. समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील त्या जागेशी, तिथल्या ओल्या मातीची मी लावितो निजांगा. ऐसा संवाद तेथे झाला, दोघे गेले स्नानस्थला, तो कुडा कुटाळासी आला अनुभव गोसाव्यापरीच. मृतिका स्थानस्थलाची दोघांनीही घेतली साची, तो गोसाव्याच्या हाती बैसली औषधी होऊन, कुटाळाच्या हातात ओलीच माती आली खचित, दुर्गंधी ही किंचित येत होती तिला. तो प्रकार पाताशनी कुटाळ गोटला म्हणी, कुस्तीत कल्पना सोडूनी शरण गेला समर्था. असो कोणी गोसावे ते जवळ बसू देत नव्हते, का दूर बसून भजना ते करी स्वामी पुढे नित्य. आवाज गंगा भारतीचा पहाडी गोड मधुरसाचा, अभ्यास होता गायनाचा त्या गंगा भारतीला. ऐसे पंधरा दिवस गेले, रोगाचे स्वरूप पालटले, लालीने ते सोडले तयाची या अंगाला. चापे झाले पूर्ववत, भेगापतीच्या निमाल्या समस्त, दुर्गंधीचा मोडला त्वरित, ठाव त्यांचा श्रोते हो. गोसाव्यांचे ऐकून भजन होई संतुष्ट समर्थ मन, प्रत्येक जीवाकारण गायन हे आवडते. बायको गंगा भारतीची अनुसया नावाची, ते शेगावी आली साची, न्याया निज पतीला. संतोष भारती कुमार होता तिच्याबरोबर, येऊन पतीस जोडिले कर, चला आता गावाते, तुमची व्याधी बरी झाली, ती मी दृष्टी पाहिली. समर्थ साक्षात चंद्रमौळी आहेत हेच खरे असे. मुलगा तेच बोलला, म्हणे बापा गावी चला, पुसून गजानन महाराजाला, येथे राहणे पुरे झाले. गंगा भारती म्हणे त्यावर, मला नका जोडू कर, आजपासून आचार मी तुमचा खचित नाही. ही अनाथांची माऊली स्वामी गजानन येथे बसली, त्यांनी माझी उतरविली धुंदीचा पट मारून, राखी लाविली अंगाप्रत, आणि चित्त तुझे संसारात केलीच विटंबना बहुत या भगव्या व्रस्तांची. ऐसे संकेत बोलले, थापट्या मारून जागे केले, आता डोळे उघडले, संसाराचा संबंध नको. हे संतोष भारती कुमारा, तू तुझ्या आईस नेई घरा, येथे नकोच राहू जरा, सवडद जवळ करावे. हिचे जीवनमान जोरी, तोवरी हिची सेवा करी, ही तुझी माया खरी, हिला अंतर देऊ नको. मातुश्रीची करिता सेवा, तो प्रिय होता वासुदेवा, पुंडलिकाचा ठेवावा इतिहास तो डोळ्यापुढे. मी येता सवडदांत पुन्हा रोग होईल पूर्ववत, म्हणून त्या आग्रहात तुम्ही न पडावे दोघांनी. आजवरी तुमचा होता, आता देवाकडे जातो, नरजन्माचा करून घेतो काहीतरी उपयोग. हा वाया गेला खरा, नराचा जन्म साजिरा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा. ऐसे साच सांगितले समर्थ कृपेने निश्चिती झाली मला ही परती. या परमार्थ खिरीत माती टाकू नका रे मोहाची. ऐसे सांगून कुटुंबाला मुलाहास सवडदाला दिले धाडून राहिला आपण तसाच शेगावी. पदपदांतरे समर्थांची आवडेने मनाविसाची, त्या सकला गायनाची येत होती विबुध हो. प्रत्यही तो अस्तमाना एकांतारा घेऊन जाना, समर्थांच्या सानिधाना बेसून भजन करीतसे. ऐकून त्यांचे भजन इतरांचे हर्षमन, वस्तू अशीच आहे गान रंजविणारी सर्वांते. हा गंगा भारती बरा झाला, रोगाचा पत्ता मोडला, मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने. असो एकदा पौषमासी झामसिंग आला शेगावासी, बोलता झाला समर्थांसी, माझ्या गावास चला हो, मम भाच्यांच्या गृहाला डगावी नेण्याला मी आलो होतो आपणाला, तरी आपला करार ऐसा होता समर्था, मी नाही येता आता, नको करू आग्रह वृत्ता, पुढे मागे येईल. त्याला दिवस झाले बहुत, आता चला मुंडगावात, मी आहे आपला भक्त, माझी इच्छा पूर्ण करा. मुंडगावात माझे घरी काही दिवस राहा तरी, मी अवघी करून तयारी न्याय आलो आपणा. जामसिंगाबरोबर मुंडगावे आले साधूवर, दर्शना लोटले नारी नर, तो न आनंद वर्णवे. जामसिंगाने भंडारा घातीला असे थोर करा, मुंडगाव झाले गोदांतीरा, दुसरे की हो पेठण, पेठना माझी एकनाथ, मुंडगावी गजानन संत, भजनी दिंड्या अमित, आल्या भजन करावया. आचारी लागले स्वयंपाका, अर्धा स्वयंपाक झाला निका, ते महाराज बोलले देखा, ऐसे जामसिंगासी. जामसिंगा आज चतुर्दशी, मुळीचा हे रिक्त तिथी, भोजनांच्या पंक्ती पौर्णिमेला होऊ दे. जामसिंग बोलला यावर, स्वयंपाक झाला तयार, लोक जमले आहेत फार, आपला प्रसाद घ्यावया. स्वामींनी केले बोलणे, तुझे व्यवहार दृष्टीने योग्य परी हे न माने त्या जगदीश्वराला. जामसिंगा हे अन्न न येईल उपयोगा कारण, तुम्हा प्रापंचिका लागून आपलेच व्हावे वाटेत. पंक्ती बसल्या भोजना, तो एकाएकी आकाश जाना, भरून आले गर्जना, होऊ लागली मेघाची. चमके वीज माथ्यावरी, झंझावत सुटला भारी, कडकडाती कातरी, लागली झाडे मोडावया. गटकेत पाणी पाणी झाले, अन्न उग वाया गेले. मग जामसिंगाने विनविले, महाराज येणे रीती. आता महाराज उद्या तरी मुळी न व्हावे आजच्या परी, हिरमुष्टी होऊन बसली खरी. अवघी मंडळी गुरुराया, निवाराया पर्जन्याला, हा नवे पावसाळा, अंगा तुका बेटा आला, आमचा नाश करावया. आता पाऊस पडेल तरी शेतीचे होईल वाटोळे ते पहा सकळ, मग म्हणतील लोक ऐसे.
जामसिंगे केले पुण्य हा भंडारा घालून ते बहुले आम्हाला गुण वा खूप तऱ्हा पुण्याची. ते महाराज म्हणाले जामसिंगा ऐसा संचित संचित होती कागा तुला न उद्या देईल दगा हा पर्जन्य कधीही आताच मी वारितो त्यासी. ऐसे बोलून आकाशासी पाहू लागले पुण्यराशी तो आबाळ फाकले मेघक्षणात निघून गेले सर्व ठाई ऊन पडले हे एका क्षणात झाले अगाध सत्ता संतांची. दुसरे दिवशी पौर्णिमेला तोर भंडारा पुन्हा झाला तो नियम चालला अजून त्या मुंडगावी. जामसिंगाने आपली इष्टेट सर्व अर्पण केली महाराजांच्या चरणी बली त्या मुंडगाव ग्रामात. लोक त्या मुंडगावात समर्थांचे झाले भक्त. पुंडलिक भोकरे म्हणून त्यात एक जवान पोरे असे. हा उकरंडा नामक कुणब्याचा पुत्र एकुलता एक साचा भक्त झाला महाराजांचा येन तारुण्य माजारी. हे उकरंडा नाम वराड्यात पोर नसल्या वाचत लोक नवसे ठेवितात ऐसा प्रघात त्या प्रांती. ते पेटया तेलंगणा केरपुंजा महाराष्ट्रात तैसा उकिरंडा वराडात नाव ठेविले बालकाचे. हा पुंडलिक वद्य पक्षासी करावया वारीसी येत नियते शेगावासी घ्या या दर्शन समर्थांचे. जैसे का ते वारकरी वद्य पक्षा माजरी जाती इंद्रयाणीचे तिरी देहू आळंदी गावाला. तैसा हा वराडात वारी पक्ष पक्षात करी येऊन शेगावात परमभाव भक्तीने. असो एकदा वराडात रोगग्रंथिक सन्निपात बळावला अत्यंत गावाबाहेर पडले की या तापास ऐसे होते प्रथमता थंडी वाजते अंग ज्वराने तप्त होते डोळे होती लाल बहु आणि गोटे तरी सांध्यावर ग्रंथी उठे सत्वर ती होता करी जोर वात तिच्या मागुणी. मंग रोगी बळतसे शुद्धी न काही राहतसे तल्लकी अंगाची होतसे बेशुद्ध होई शनाशना. पूर्वी हा रोग विपरीत नव्हता भरतखंडात त्याचा वास युरोपात होता मोठ्या प्रमाणी. ती साथ इकडे आली गावोगाव पसरली त्यांच्या प्रतिकारा सोडून दिली लोकांनी ती खरदारे. त्या दुर्दर साथीची स्वारी आली पहा मुंडगावावरी तो पुंडलिकाची आली वारी शेगावास निघाला. खसखस त्याच्या घरी चाली परी ती त्याने चोरली शेगावाची वाट धरली आपल्या पिता समवेत. येता पाच कोसावर शरीरासी भरला जोर एक पाऊल भूमीवर तयाचे टाकेवेना. गाठ बुटली बागलेत हैराण झाला रस्त्यात. ऐसे पाहून पुसेतात का रे पुंडलिका ऐसे करीशी. पुंडलिक म्हणे बापाला बाबा मशी तापाला गोळा एका काखेला उठला आहे एदवा. शक्ती सारी क्षीण झाली नाता मजी न चालवे मुळी काय करू मी राहिली वारी हाय रे दुर्दैवा. हे स्वामी द्यागना वारीच खंड पाडीना धाव तुझ्या दिव्य चरणा भक्त वसला कृपानिधी. वारे चांग झाल्यावर मंग येऊ दे कुशाल जोर जरी सांडले शरीर तरी न त्याची पर्वा मला.
माझा पुण्य ठेवा ही समवारी, ती रक्षण आता करी. ही साथ झाली वैरी, नाश तिचा करावया ते. शरीर सामर्थ्य जोवर, परमार्थकडे तोवर. बापही झाला चिंतातुर, ती मुलाची पाहून स्थिती. तोही रडू लागला, हा एकुलता एक पुत्र मला, देवाना दिवानेही भला, हा माझ्या वंशाचा. कोकिरणा म्हणे पुत्रास, गाडी घोडे बसावयास, आणू का या समयास, तुला बाळा बसावया. पुंडलिक वदे तयावरी, झाली पाहिजे पायीच वारी. उठत बसत कसे तरी, जाऊ चला शेगावा. मध्येच मृत्यू आल्यास, शव तरी ते शेगावास, नको करू शोकास, हेच आता सांगणे. बसत उठ पुंडलिका आला, अति कष्टे शेगावाला. पाहून स्वामी समर्थला, घातले त्याने दंडवत. तो समर्थांनी माव केली, एका हाताने दाबिली. काक त्यांनी चापुली, अति जोर करुणिया. आणि केले मधुरंतर, पुंडलिका तुझे गणांतर. टळले आता निळतिळभर, चिंता त्याची करू नको. तैसे महाराज वदताशनी, पुंडलिकाची गाठ जाणी. गेली जागच्या जागी जिरुणी, ताप तोही उतरला. कपशक्तने राहिला देहा कारणे. करी पुंडलिकाच्या मातेने, आणिला नैवेद्य वाढून. घास त्या नैवेद्यांचे, समर्थ घेता दोन साचे. कापर ते पुंडलिकाचे, गेले बंद होऊनिया. पुंडलिकच झाला पूर्ववत, अशक्तना राहिली किंचित. हे गुरुभक्तीचे फळ सत्य, उघडा डोळे अंधांनो. गुरुयोग असल्यावरी, वाया न जाई सेवा करी. कामधेनू असल्या घरी, का न इच्छा पुरतील. सांग करुणा वारीला, पुंडलिक गेला मुंडगावाला. हे जो चरित्र वाची भला, त्याचे टळेल गंडांतर. संत चरित्र ना कहाणी, अनुभवाची खान जाणी. मात्र विवासमणी, संत कथेचा न या हो. श्रीदास गुणविरचित हा श्री गजानन विजयनाम ग्रंथ. सुखोदहो भाविका प्रत, हेच देवा मागणे. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य त्रयोदशोऽध्याय समाप्तम्. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.